Dhule शहरातील गिंदोडिया हायस्कूलच्या वॉचमनच्या घराला अचानक आग लागली. या दुर्घटनेत जीवितहानी झाली नसली तरी संसारोपयोगी साहित्यांचं नुकसान झालंय. अग्निशमन बंबाने आग आटोक्यात आणली. Dhule शहरातील गजबजलेल्या अशा पारोळा रोडच्या कोपऱ्याला गिंदोडिया हायस्कूल आहे. या हायस्कूलच्या पटांगणाच्या कोपऱ्याला शाळेचा वॉचमन राजेंद्र विश्वास मराठे यांचे निवासस्थान आहे. कोरोनामुळे शाळा बंदच असून शिवाय रविवार असल्याने परिसरात शुकशुकाट होता. अशातच घराला आग लागल्याचं मराठे यांच्या लक्षात आलं. त्यांनी तात्काळ घरातील सदस्यांना बाहेर काढत महापालिकेच्या अग्निशमन बंबाला पाचारण केले. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन बंबाने 2 फेऱ्या करीत आगीवर नियंत्रण मिळवले. या आगीत संसारोपयोगी साहित्यांचे बऱ्यापैकी नुकसान झाले. सुदैवाने जीवितहानी झाली नाही. तसेच घटनेची माहिती आझादनगर पोलीस ठाण्याला कळताच पोलिसांचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते, अशी माहिती राजेंद्र मराठे यांनी दिली आहे. दरम्यान घराला कोणी आग लावली की लागली, कोणत्या कारणाने लागली याचा शोध आता पोलीस घेत आहेत.